नमस्कार दादा,
नमस्कार.
कुठून आले आपण?
दौंड.
दौंड.
हो.
कोणती व्हरायटी आणली होती?
मेघदूत.
मेघदूत. किती कॅरेट आणली होती?
शंभर.
शंभर. किती क्षेत्रात लागवड आहे?
म्हणजे एक दीड एकरमध्ये.
दीड एकरात. फक्त मेघदूतच आणलं होतं?
हा, फक्त मेघदूत.
दुसरी कुठली व्हरायटी?
दुसरी एकशे आठ आणले होते.
एकशे आठ. ती किती क्षेत्रात आहे?
ते अर्धा एकरात.
एकरी खर्च किती येतो?
एकरी एक लाखाच्या पुढे येतो, एक सव्वा लाख रुपये.
एक सव्वा लाख. आज काय बाजारावर भेटला?
आज मेघदूतला भेटला दोनशे अडीचशे आणि सावला भेटला तीनशे साडेतीनशेपर्यंत.
कितवा तोडा आहे?
थोडा आमचा एक चौथा असेल, चौथा पाचवा, अजून एक दोन तीन तोडे होते.
अजून किती तोडे होती? पावसाचं काय फटका पडलं?
पावसाचा परिणाम झालेला आहे पिकांवरती, त्यामुळे क्वालिटी डाऊन झालेली आहे. आणि सांगायचं झालं तर रेट पण यावर्षी काय व्यवस्थित नसल्यामुळे शेतकऱ्यांनी जरा खर्च बी कमी केलेला आहे, त्यामुळे लवकरच फळ संपत आलेले आहे.
भांडवल सुटेल का रे?
हं?
भांडवल सुटेल?
भांडवल नाही सुटणार, काही फळांचं नाही सुटणार, काहींचं सुटेल. आणि आता दिवाळीमुळे जास्तच मंदी आल्यामुळे तर एक तोडा तर संपलाच जमा आहे.
नवीन कुठली लागवड?
नवीन आता लावायची विरान.
विरांग. अजून काय शेतात कांदे वगैरे?
शेतात आता कांदा फक्त विकायचा राहिला, बाकी काय नवीन आता काकडी लावली या आणि मग बाकी नाही, मग आता ऊस लावायचा.
हम्म, हम्म. कॅरेटला इकडे खर्च भरपूर येत असेल भाडं बिडं.
कॅरेटला खर्च त्रेपन्न रुपये भाडा आहे आणि शेतामध्ये तोडायला पंचवीस रुपये, म्हणजे साधारणतः अठ्ठ्याहत्तर रुपये खर्च आहे.
हम्म. मग इकडे बाजारभाव काय अपेक्षित आहे तुम्हाला?
बाजारभाव किमान चारशे प्लस पाहिजे, चारशे, तेव्हा कुठेतरी शेतकऱ्याचं परवडेल.
चारशे प्लस तेव्हा कुठं परवडत.
नाही तर शेतकरी ह्या बाजारभाव म्हणला तर शेतकरी शेती पिकवायची सोडून देईन आता.
बिकट अवस्था आहे सध्या.
शेतकऱ्याची खूप बिकट अवस्था आहे आणि शेती करायचं म्हटलं की भांडवल लागते. भांडवल शेतकऱ्याकडलं जर ह्या वर्षी चालू वर्षी कुठल्याच पिकाचे पैसे न झाल्यामुळे संपल्याच जमाय. एखादा मोठा शेतकरी असेल तर तो वेगळी गोष्ट आहे.
वरून पावसाचा पण भरपूर मोठा फटका पडला.
पावसाचा भरपूर फटका बसलेला आहे, त्यामुळे पिकांचं नासधूस झालेली.
आज मग हाईस्ट काय गेला बाजार?
हायेस्ट झाला साडेतीनशे रुपयाच्या पुढं नाही, ते बी एक नंबर क्वालिटीचा साव.
धन्यवाद दादा.
ओके.
नमस्कार.
आज एकोणीस ऑक्टोबर, काय परिस्थिती आहे टोमॅटोची?
आज परिस्थिती आहे सेट शंभर पासून तर तीनशे पर्यंत.
आर्यमान,
आर्यमान दोनशे ते अडीचशे.
मेघदूत,
मेघदूत अडीच पासून तीन पर्यंत घेतले.
साऊ,
साऊ तीन ते साडेतीन.
एकशे आठ.
एकशे आठ अडीच पासून तीन पर्यंत घेतले.
नवीन कुठली व्हरायटी आली का मार्केटमध्ये?
नाही आहे नवीन अजून टाईम आहे नवीनला, पाडव्यानंतर नवीन.
पाडव्यानंतर. हाईट बाजार हो काय भेटला आज?
हायेस्ट बाजार भाव साडेतीन रुपये.
बाजार असेच राहतील की वाढतील?
बाजार सेट दिवाळीमुळे सेट दहा बारा दिवस असेच राहतील. दोन अडीच तीन, दोन अडीच तीन.
करा आता.
बोला ना दादा.
आज काय बाजाराची काय परिस्थिती आहे?
चांगले माल आहे दोनशे अडीचशे तीनशेपर्यंत.
आर्यमान?
आर्यमान डाऊन आहे, मेघदूतला बाजार आहे.
साऊ?
साऊ तीन साडेतीन चारपर्यंत एखादा.
एकशे आठ?
एकशे आठ माल पाहून बाजार.
नवीन कुठली व्हरायटी आली का मार्केटमध्ये?
नवीन आता ती एकशे आठ आलेली आहे. अजून एक परी म्हणून आली होती, पण ती आता संपले जमा.
हाईच बाजार हो काय भेटला आज?
हायेस्ट साऊला साडेतीन पावणे चार चार पर्यंत.
तर शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
आता विरांगच्या लावगडी.
विरांग. बाजारावर असेच राहतील की वाढतील?
आता दिवाळीमुळे आता जरा थंड आहे बाजार.
हम्म, हम्म.
दिवाळी झाल्यावर थोडेफार वाढ वाढलेत.
थोडेफार. दादा, काय परिस्थिती काय आज?
बाजार आहे दोनशे पासून आज अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे रुपये. शाहूचे वकलं गेले ते तीनशे, साडेतीनशे असं चांगले माल गेले.
गावठी टोमॅटो?
गावठीच टोमॅटो तीनशे, साडेतीनशे.
आर्यमान?
आर्यमान दोनशे, अडीचशे रुपये चांगले माल.
एकशे आठ?
एकशे आठ पण दोनशे, अडीचशे रुपये चांगले सुपर माल.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन तर नाही आता, आता विरांग चालू आहे काही दिवसांनी.
विरांग.
हो.
बाजारभाव कधीपर्यंत वाढतील?
बाजारभाव आता जरा शांतच आहे थोडं दिवाळीमुळं, नंतर वाढतील बाजार.
हम्म, हम्म. दिवाळीनंतर.
दिवाळी झाली हो.
नवीन कुठली आता शेतकरी बांधवांनी लागवड कुठली केली पाहिजे?
अ, विरांग केली पाहिजे, विरांग आता थोडं.
विरांग.
हो.
का बरं विरांग?
विरांग मजबूत राहतं ना टोमॅटो चांगले टिकायला.
थंडीमध्ये.
हो, थंडीमध्ये टिकायला वगैरे चांगलं आहे. गळीत पण चांगलं निघते त्यात विरांगचं.
धन्यवाद. तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण दिवाळीच्या आधी.
धन्यवाद. तर अब्दुल भाई, तुम्हाला शुभ दीपावली.
बोला दादा. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज एकोणीस ऑक्टोबर आहे आणि टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळतो मग?
टोमॅटो आज होते दोनशे ते तीनशे.
दोनशे तीनशे.
हो.
आर्यमन?
आर्यमान डाऊन आहे, दीडशे दोनशे रुपये होते.
मेघदूत?
मेघदूत दोनशे अडीचशे रुपये.
साऊ?
शाहू माल पाहून होते दोनशे पासून तीनशेपर्यंत.
एकशे आठ?
एकशे आठ बी दोनशे रुपये होते.
नवीन कुठली मार व्हरायटी आली का?
नाही, हे सध्या हेच चालू आहे. विरांग थोडंफार येते कवचित एखादी गाडी.
एखादी गाडी.
हा, होईन, चालू होईन आता पंधरा एक दिवसांनी विरांग येतील बरेच.
विरांगला काय बाजार भेटला आज?
विरांग होते साडेतीनशे रुपये गेले.
साडेतीनशे.
हो.
कवचित एखादी गाडी.
हा, ती बंबई क्वालिटी होती.
हम्म, हम्म.
साडेतीनशे रुपयाला गेली.
बाजार असेच राहतील की वाढतील?
सध्या आता चार पाच दिवस तर जरा स्थिरच राहील बाजार.
दिवाळीमुळे.
दिवाळीमुळं.
पाच चार पाच दिवसांनी वाढतील.
हो.
तर शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे, फायदेशीर राहील?
आता सध्या विरांग आणि शाहूची लागवडी.
विरांग आणि साऊ.
हो.
थंडीत टिकतील.
थंडीच्या व्हरायटी.
बाकी शेतकरी बांधवांना काय सांगाल?
काय नाही, दिवाळीच्या आता सगळ्या शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळी त्यांना भरभराटी सुखसुखाची जावं.
धन्यवाद.
बोल ना मित्रा.
आज एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
दोनशे ते तीनशे बाय.
दोनशे तीनशे.
हा, साऊ तीनशे रुपये.
आर्यमन?
दोनशे रुपये.
मेघदूत?
मेघदूत सव्वा दोनशे अडीचशे.
साऊ
साव तीनशे रुपये चांगले.
नवीन व्हरायटी एकशे आठ.
हा, नवीन एकशे आठ तो अडीचशे रुपये.
अडीचशे.
हं.
बाजारावर वाढतील का असेच राहतील?
दिवाळीपर्यंत अशीच राहील, दिवाळी झाल्यानंतर थोडी सुधारणा होईल.
सुधारणा होईल. आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
आता विरांग.
विरांग का बरं?
अपडेट आहे आता, इथून पुढं विरांग चालतं. थंडीत थंडीची व्हरायटी.
नवीन कुठली व्हरायटी आली का?
नवीन नाही, नाही सांगता येत.
अजून नाही.
हं.
आज हाईट बाजार हो?
विरांग. हां, हायेस्ट तीनशे.
हाईट बाजार हो? तीनशे. शेतकरी बांधवांना काय सांगाल?
हं?
शेतकरी बांधवांना काय सांगाल? क-
आता काय टमाटो हं?
कस कसा माल आणा काय?
टमाटो क्वालिटीला बाजार राहील ना, हं? क्वालिटी मालाला.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला ना.
आपल्याला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा दिवाळीची.
आज काय टोमॅटोची काय परिस्थिती आहे?
टमाटर आज डाऊन होत आहे.
कशामुळे?
माल जास्ती आलता, पुढे बाजार डाऊन होती.
माल जास्त असल्यामुळे. आज काय बाजार होय?
आज बाजार होती दोनशे अडीचशे रुपये आर्यमान और साऊ होते तीनशे पर्यंत.
हम्म. मेघदूतला काय लागला बाजार?
मेघदूत चांगले माल गेले अडीचशे तीनशे.
एकशे आठ.
एकशे आठ आता नाही दिसत, ते गेले दोनशे अडीचशे रुपये.
बाजार असेच राहतील की वाढतील?
बाजार काय आता वाढायला पाहिजे बाजार, पण पुढे माल चालू झाले ना, म्हणून वाढत नाही बाजार.
हम्म, हम्म. आज कशी परिस्थिती, आवक कशी होती आज?
आवक होती, भरपूर होते.
भरपूर होती. आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे ती फायदेशीर राहील?
आता ते आता विरांगची लागवड चालूच होते.
विरांग.
विरांग आणि साऊची.
विरांग आणि साऊच का?
हम्म.
तीच का केली पाहिजे?
ते चालतात ना थंडीमुळे.
थंडीमुळे टिकतात.
हा, थंडीमध्ये चालतात ते विरांग साऊ दोन्ही.
ठीक आहे, धन्यवाद. आपल्याला पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो. तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला पाहूया आज काय बाजार मिळतोय. अशाच शेतीविषयक राजकीय बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या ओजी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला रोज पाहायला मिळतील. धन्यवाद. हॅपी दीपावली सर्वांना. सर्व शेतकरी बांधव व सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओजी न्यूजकडून सर्व शेतकरी बांधवांना शुभ दीपावली. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.